श्री गुरुदेव दत्त. या व्हिडिओमध्ये आपण जुलै दोन हजार पंचवीस या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. जुलै महिना काही राशींसाठी प्रगतीचे नवे मार्ग उघडणार आहे. काही राशींच्या कष्टांना या महिन्यात यश मिळेल आणि नशीबही काही राशींच्या बाजूने असेल, तर अनेक राशींना चांगल्या संधीही मिळतील, ज्यांचा उपयोग करून तुम्ही तुमच्या विरोधकांवर सहज मात कराल. विशेष म्हणजे या राशी भविष्यात प्रत्येक राशीसाठी सांगितलेला एंजल नंबरही तुम्हाला खूप मदत करेल. यासाठी राशीनुसार सांगितलेला एंजल नंबर तुमच्या डाव्या हाताच्या तळभागावर या ठिकाणी रोज सकाळी उठल्यावर नियमित न चुकता लिहायचा आहे. त्याचबरोबर हा महिना तुमच्या जीवनात भरपूर सकारात्मक बदल घेऊन येणार आहे. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. व्हिडिओ पाहण्याआधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Shree Datta FalJyotish Easy Astrology या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग जुलै दोन हजार पंचवीस हा महिना तुमच्या राशीसाठी कसा असेल ते पाहूयात. मेष राशी, या महिन्याचा तुमचा एंजल नंबर आहे सात. हा शुभ नंबर तुम्हाला योग्य निर्णय घेण्यासाठी आणि सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी मदत करेल. या महिन्यात तुमच्या जीवनात नवीन ऊर्जा आणि उत्साह दिसेल. काही अनपेक्षित घटना घडण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुम्हाला नवीन दिशा मिळू शकते. नोकरदारांसाठी हा महिना चांगला आहे. तुमच्या कामाचे कौतुक होईल आणि नवीन जबाबदाऱ्या मिळण्याचीही शक्यता आहे. पदोन्नतीचे योगही दिसत आहेत. व्यावसायिकांना नवीन संधी मिळतील. भागीदारीचे प्रस्ताव येऊ शकतात, जे तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरतील. गुंतवणुकीसाठी हा चांगला काळ आहे. विरोधक आणि शत्रूंपासून थोडेसे सावधच राहा. ते तुमच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करू शकतात. आर्थिक बाबतीत हा महिना समाधानकारक असेल. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. अनावश्यक खर्च टाळून भविष्यासाठी बचत करा. कौटुंबिक जीवनामध्ये आनंद आणि समाधान राहील. कुटुंबातील सदस्यांशी तुमचे संबंध अधिक दृढ होतील. एकत्र वेळ घालवण्याची संधीही मिळेल. विद्यार्थ्यांसाठी हा महिना यशाचा आहे. परीक्षेत चांगले गुण मिळतील आणि उच्च शिक्षणाची संधीही मिळू शकते. अभ्यासात एकाग्रता वाढेल. प्रेमी युगुलांसाठी हा महिना आनंददायी आहे. तुमच्या नात्यात नवीन उत्साह आणि प्रेम वाढेल.
या महिन्यात तुम्हाला पोटाशी संबंधित समस्या किंवा हंगामी आजारांचा त्रास होऊ शकतो. आरोग्याची काळजी घ्या आणि वेळेवर उपचार घ्या. वृषभ राशी. या महिन्याचा तुमचा एंजल नंबर आहे नऊ. हा शुभ नंबर तुम्हाला अडथळ्यांवर मात करण्यासाठी आणि योग्य निर्णय किंवा योग्य मार्ग निवडण्यासाठी मदत करेल. या महिन्यात काही अनपेक्षित बदल घडून येतील जे तुम्हाला भविष्यात अधिक मजबूत बनवतील. नोकरदारांसाठी हा महिना संमिश्र असेल. कामाच्या ठिकाणी काही तणाव जाणवू शकतो. आपल्या वरिष्ठांशी संवाद साधताना काळजी घ्या. व्यावसायिकांनी या महिन्यात नवीन गुंतवणूक करताना सावधच राहावे. मोठे करार किंवा निर्णय घेण्यापूर्वी सर्व बाजूंनी विचार करा. शत्रू किंवा विरोधक या महिन्यात तुमच्या विरुद्ध सक्रिय राहू शकतात. त्यांच्या कारवायांवर लक्ष ठेवा. आर्थिक बाबतीत या महिन्यात पैशांची चणचण भासू शकते. अनपेक्षित खर्च उद्भवण्याचीही शक्यता आहे. त्यामुळे काही प्रमाणात बचत करणे महत्त्वाचे आहे. कौटुंबिक जीवनात काही गैरसमज किंवा मतभेद होण्याची शक्यता आहे. शांतपणे संवाद साधा आणि जुन्या वादांना उकरून काढू नका. विद्यार्थ्यांसाठी हा महिना अभ्यासात अधिक लक्ष केंद्रित करण्याचा आहे. लक्ष विचलित करणाऱ्या गोष्टींपासून दूर राहा. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांना अधिक परिश्रम घ्यावे लागतील. रिलेशनशिपमध्ये काही गैरसमज निर्माण होऊ शकतात. एकमेकांवर विश्वास ठेवा आणि मोकळेपणाने बोला. या महिन्यात तुम्हाला मान, खांदे किंवा पाठीच्या दुखण्याचा त्रास होऊ शकतो. ताणतणावामुळे रक्तदाब वाढण्याचीही शक्यता आहे. नियमित व्यायाम आणि योग्य आहार घ्या. मिथुन राशी. या महिन्याचा तुमचा एंजल नंबर आहे पाच. हा शुभ नंबर तुम्हाला बदल स्वीकारण्यास, नवीन संधींचा फायदा घेण्यास आणि तुमच्या संवाद कौशल्याचा उपयोग करण्यास मदत करेल. नोकरी करणाऱ्यांसाठी हा महिना उत्कृष्ट आहे. तुमच्या कल्पना आणि विचारांना कामाच्या ठिकाणी महत्त्व दिले जाईल. व्यावसायिकांना नवीन लाभदायक करार मिळतील. तुमच्या संवादाच्या कौशल्यामुळे नवीन ग्राहक जोडले जातील. मार्केटिंग आणि जाहिरात क्षेत्रात केलेल्या प्रयत्नांना यश मिळेल. शत्रू किंवा विरोधक या महिन्यात फारसे प्रभावी राहणार नाहीत. एंजल नंबरमुळे त्यांची नकारात्मकता तुमच्यापर्यंत पोहोचू शकणार नाही. आर्थिक बाबतीत हा महिना अत्यंत शुभ आहे. जुनी येणी वसूल होतील आणि गुंतवणुकीतून चांगला फायदाही होईल. त्याचबरोबर पैशाची आवक समाधानकारक राहील. कौटुंबिक वातावरण आनंदी आणि उत्साहाचे राहील.
कुटुंबातील सदस्यांशी तुमचे संबंध अधिक जिव्हाळ्याचे होतील. सामाजिक कार्यक्रमांमध्ये सहभाग वाढेल आणि नवीन लोकांशी संपर्कही साधला जाईल. विद्यार्थ्यांसाठी हा महिना उत्तम आहे. अभ्यासात नवीन संकल्पना सहजपणे आत्मसात कराल. ग्रुप डिस्कशनमध्ये तुमचा सक्रिय सहभाग राहील, ज्यामुळे यश मिळेल. उच्च शिक्षणासाठी नवीन मार्गही खुले होतील. या महिन्यात तुम्हाला जास्त बोलण्यामुळे किंवा हवेतील बदलामुळे श्वसनाचे किंवा घशाचे काही किरकोळ त्रास होऊ शकतात, त्यामुळे वेळेवर औषधोपचार घ्या. कर्क राशी, या महिन्याचा तुमचा एंजल नंबर आहे दोन. हा शुभ नंबर तुम्हाला संतुलन, समजूतदारपणा आणि तुमच्या अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवण्यासाठी मदत करेल. नोकरी करणाऱ्यांसाठी हा महिना स्थैर्याचा आहे. कामाच्या ठिकाणी तुमच्या प्रामाणिकपणाचे आणि निष्ठेचे कौतुक होईल. सध्याच्या कामावर अधिक लक्ष केंद्रित करा. व्यावसायिकांनी या महिन्यात नवीन मोठ्या योजना न आखता सध्याच्या व्यवसायाला मजबूत करण्यावर अधिक लक्ष केंद्रित करावे. जुन्या ग्राहकांशी संबंध सुधारण्यावर भर द्यावा. शत्रू किंवा विरोधक या महिन्यात तुमच्या शांत स्वभावाचा फायदा घेण्याचा प्रयत्न करू शकतात, पण एंजल नंबरमुळे तुम्ही तुमच्या अंतर्ज्ञानाने त्यांना ओळखू शकाल. आर्थिक बाबतीत हा महिना मध्यम स्वरूपाचा आहे. अनपेक्षित खर्च टाळा आणि बजेटनुसार नियोजन करा. घरातील कामांसाठी किंवा कुटुंबासाठी काही खर्च होण्याचीही शक्यता आहे. बचत करण्यावर अधिक लक्ष द्या. कौटुंबिक जीवनात या महिन्यात विशेष आनंद आणि समाधान राहील, परंतु आई वडिलांच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. विद्यार्थ्यांसाठी हा महिना अभ्यासात एकाग्रता वाढविणारा आहे. घरगुती वातावरणामुळे अभ्यासात अधिक लक्ष केंद्रित करू शकाल. इतिहास किंवा कला संबंधित विषयांमध्ये रुची वाढेल. या महिन्यात तुम्हाला पचन संस्थेशी संबंधित समस्या किंवा मानसिक ताणामुळे होणाऱ्या आरोग्याच्या समस्यांचा त्रास होऊ शकतो. पाणी भरपूर पिणे आणि पौष्टिक आहार घेणे तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. सिंह राशी, या महिन्याचा तुमचा एंजल नंबर आहे एक. हा शुभ नंबर तुम्हाला नेतृत्व करण्यास, नवीन सुरुवात करण्यास आणि तुमच्या उद्दिष्टांवर लक्ष केंद्रित करण्यास मदत करेल. नोकरी करणाऱ्यांसाठी हा महिना उत्कृष्ट आहे. तुमच्या कामाला वरिष्ठांकडून प्रशंसा मिळेल आणि महत्त्वाचे प्रकल्प तुमच्या हाती येतील. पदोन्नती किंवा वेतनवाढीचे योग आहेत. तुम्ही तुमच्या नेतृत्वाच्या गुणांनी सहकाऱ्यांवर प्रभाव पाडाल.
व्यावसायिकांना नवीन उंची गाठण्याची संधी मिळेल. तुमच्या आकर्षक व्यक्तिमत्वामुळे नवीन ग्राहक आणि भागीदार आकर्षित होतील. मार्केटिंग आणि जाहिरातीच्या प्रयत्नांना यश मिळेल. गुंतवणुकीसाठी हा चांगला काळ आहे. शत्रू किंवा विरोधक त्रास देऊ शकणार नाहीत, कारण एंजल नंबरमुळे त्यांचा प्रत्येक प्लॅन तुमच्या पुढे येईल. आर्थिक बाबतीत हा महिना अत्यंत अनुकूल आहे. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील आणि आर्थिक स्थितीही मजबूत होईल. त्यामुळे अनावश्यक खर्च टाळा आणि भविष्यासाठी नियोजन करा. कौटुंबिक जीवनामध्ये उत्साह राहील. तुम्ही कुटुंबाचे केंद्रबिंदू असाल आणि तुमच्या उपस्थितीने घरात चैतन्य निर्माण होईल. विद्यार्थ्यांसाठी हा महिना यशाचा आहे. तुमच्या अभ्यासात एकाग्रता वाढेल आणि स्पर्धा परीक्षांमध्ये चांगले यशही मिळेल. या महिन्यात तुम्हाला हृदयाशी संबंधित किंवा उच्च रक्तदाबाचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे ताणतणाव टाळा आणि नियमित तपासणी करून घ्या. कन्या राशी, या महिन्याचा तुमचा एंजल नंबर आहे सहा. हा शुभ नंबर तुम्हाला संतुलन, जबाबदारी आणि कोणतेही काम पूर्ण करण्यास मदत करेल. नोकरदारांना हा महिना तुमचं कर्तृत्व दाखविण्याचा आहे. तुम्ही तुमच्या कामातील चुका दुरुस्त कराल आणि अधिक अचूकता आणाल. व्यावसायिकांनी व्यवसायातील बारीक सारीक गोष्टींवर लक्ष दिल्यास चांगला फायदा होऊ शकतो. व्यवसायात नवीन तंत्रज्ञानाचा अवलंब केल्यास व्यवसाय वाढेल. शत्रू किंवा विरोधक या महिन्यात तुमच्या बारकाईने केलेल्या कामामुळे आणि नियोजनामुळे फारसे प्रभावी ठरू शकणार नाहीत. तसेच त्यांच्या नकारात्मक प्रयत्नांना तुम्ही तुमच्या एंजल नंबरमुळे तोंड देऊ शकाल. आर्थिक बाबतीत हा महिना स्थिरता आणणारा आहे. तुम्ही तुमच्या खर्चाचे योग्य नियोजन कराल आणि अनावश्यक खर्च टाळाल. तसेच उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. कौटुंबिक जीवनात या महिन्यात तुम्ही अधिक जबाबदार आणि काळजी घेणारे असाल. घरगुती कामांवर अधिक लक्ष द्याल. कुटुंबातील सदस्यांशी संवाद साधताना स्पष्टता ठेवणे गरजेचे आहे. विद्यार्थ्यांसाठी हा महिना अभ्यासात सखोलता आणणारा आहे. तुम्ही तुमच्या नोट्स आणि अभ्यासाचे वेळापत्रक अधिक व्यवस्थित कराल. स्पर्धा परीक्षांमध्ये चांगले यश मिळविण्यासाठी कठोर परिश्रमही तुम्हाला घ्यावे लागतील. या महिन्यात तुम्हाला पचन संस्थेशी संबंधित समस्या किंवा स्नायूंच्या वेदनांचा त्रास होऊ शकतो. स्वच्छतेची काळजी घ्या आणि सकस आहारही घ्या.
तूळ राशी. या महिन्याचा तुमचा एंजल नंबर आहे तीन. हा नंबर तुम्हाला संवाद साधण्यास, सर्जनशील विचार करण्यास आणि इतरांशी संबंध जोडण्यास मदत करेल. नोकरी करणाऱ्यांसाठी हा महिना टीम वर्कने काम करण्याचा आहे. तुम्हाला कामाच्या ठिकाणी इतरांशी चांगले संबंध राखल्यास यश मिळेल. तसेच तुमच्या संवाद कौशल्याचा फायदा होईल. व्यावसायिकांनी या महिन्यात ऑर्डर मिळाल्यानंतर अधिक लक्ष केंद्रित करावे. तुमच्या आकर्षक व्यक्तिमत्वामुळे नवीन ग्राहक आकर्षित होतील. विरोधक किंवा शत्रू या महिन्यात अप्रत्यक्षपणे त्रास देण्याचा प्रयत्न करू शकतात, परंतु एंजल नंबरमुळे तुम्हाला त्यांच्या कारवायांवर लक्ष ठेवण्यास नक्कीच मदत होईल. आर्थिक बाबतीत हा महिना मध्यम स्वरूपाचा आहे. खर्चाचे नियोजन महत्त्वाचे आहे. अनावश्यक किंवा दिखाऊ वस्तूंवर खर्च करणे टाळा. कौटुंबिक जीवनात सामंजस्य आणि शांतता राहील. घरगुती समारंभ किंवा सामाजिक सोहळ्यात तुमचा सहभाग वाढेल. तुमचे जोडीदाराशी असलेले संबंध अधिक घट्ट होतील. विद्यार्थ्यांसाठी हा महिना अभ्यासात संतुलन राखण्याचा आहे. ग्रुप स्टडीमुळे अभ्यासात चांगले यश मिळवू शकाल. कला, संगीत किंवा डिझाईन संबंधित क्षेत्रांमध्ये तुमची आवड वाढेल. या महिन्यात तुम्हाला मूत्रपिंड किंवा कमरेच्या दुखण्याचा त्रास होऊ शकतो. तसेच ताणतणावामुळे डोकेदुखीचा त्रास वाढणार आहे. त्यामुळे भरपूर पाणी प्या. वृश्चिक राशी. या महिन्याचा तुमचा एंजल नंबर आहे आठ. हा शुभ नंबर तुम्हाला शक्ती, परिवर्तन आणि आध्यात्मिक वाढीसाठी मदत करेल. नोकरदारांसाठी हा महिना महत्त्वाचे बदल घेऊन येईल. तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या मिळतील. त्याचबरोबर कामाच्या ठिकाणी काही गुप्त कारवाया किंवा राजकारण जाणवू शकते. व्यावसायिकांनी या महिन्यात आपल्या धोरणांमध्ये बदल करण्याची तयारी ठेवावी. गुप्त गुंतवणूक किंवा भागीदारी फायदेशीर ठरू शकते. जुनी येणी वसूल होण्याचे योग आहेत. शत्रू किंवा विरोधक या महिन्यात अधिक सक्रिय राहू शकतात. ते तुमच्या विरुद्ध गुप्तपणे कारवाया करू शकतात. एंजल नंबरमुळे तुम्हाला त्यांची खरी ओळख नक्कीच होऊ शकते. आर्थिक बाबतीत हा महिना काहीसा अनपेक्षित असेल. अचानक धनलाभ किंवा अनपेक्षित खर्च दोन्हींचीही शक्यता दिसत आहे. जुन्या गुंतवणुकीतून फायदा मिळू शकतो. गुप्तपणे व्यवहार करणे टाळा. कौटुंबिक जीवनात काही गुंतागुंतीचे प्रश्न उद्भवू शकतात. जुन्या वादग्रस्त मुद्द्यांवर चर्चा करताना शांत राहा. विद्यार्थ्यांसाठी हा महिना चांगला आहे. <coughs> तुम्ही तुमच्या विषयाच्या सखोल अभ्यासात रमून जाल. स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळविण्यासाठी अधिक दृढ निश्चयाने अभ्यास करावा लागेल. या महिन्यात तुम्हाला जननेंद्रियाशी संबंधित समस्या, मूत्रमार्गाचे संक्रमण किंवा ताणामुळे होणाऱ्या आरोग्याच्या समस्यांचा त्रास होऊ शकतो. स्वच्छतेची काळजी घ्या आणि वेळीच डॉक्टरांचा सल्लाही घ्या. धनुराशी. या महिन्याचा तुमचा एंजल नंबर आहे तीन. हा शुभ नंबर तुम्हाला साहस, विस्तार आणि आत्मशोधासाठी मदत करेल. नोकरदारांसाठी हा महिना प्रगतीचा आहे. तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या मिळतील, ज्यामुळे तुमच्या ज्ञानाचा आणि अनुभवाचा वापर करता येईल. व्यावसायिकांना नवीन बाजारपेठा आणि विस्ताराच्या संधी मिळतील. परदेशी व्यापार किंवा दूरच्या ठिकाणांशी संबंधित व्यवसायामध्ये फायदा होईल. यासाठी तुम्हाला एंजल नंबरची खूपच मदत होईल. गुंतवणुकीसाठी हा चांगला काळ आहे, पण योग्य अभ्यास करूनच निर्णय घ्या. शत्रू किंवा विरोधक या महिन्यात तुमच्या उत्साहाला आणि प्रगतीला अडथळा आणण्याचा प्रयत्न करू शकतात, पण एंजल नंबरच्या या प्रभावामुळे ते फारसे यशस्वी होणार नाहीत. आर्थिक बाबतीत हा महिना लाभदायक आहे. आर्थिक स्थिती मजबूत होईल. अचानक धनलाभ होण्याचीही शक्यता आहे. गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळेल. त्याचे भविष्यासाठी नियोजन करा. सदस्यांसोबत नवीन ठिकाणांना भेट देण्याची शक्यता आहे. घरातील वडीलधाऱ्यांचे मार्गदर्शन तुमच्यासाठी अत्यंत मोलाचे ठरेल. विद्यार्थ्यांसाठी हा महिना उच्च शिक्षणासाठी अत्यंत अनुकूल आहे. परदेशात शिक्षण घेण्याची संधी तुम्हाला मिळू शकते. स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळविण्यासाठी अधिक परिश्रमही तुम्हाला घ्यावे लागतील. या महिन्यात तुम्हाला मांड्या आणि हिप्सशी संबंधित समस्यांचा त्रास होऊ शकतो. योग्य व्यायाम करा आणि गरज वाटल्यास योग्य औषधोपचार व डॉक्टरांचा सल्लाही घ्या. मकर राशी. या महिन्याचा तुमचा एंजल नंबर आहे चार. हा शुभ नंबर तुम्हाला स्थिरता मिळविण्यासाठी व कठोर परिश्रमासाठी नक्कीच मदत करेल. नोकरी करणाऱ्यांसाठी हा महिना महत्त्वाचा आहे. तुमच्या कठोर परिश्रमामुळे तुम्हाला कामाच्या ठिकाणी ओळख मिळेल, ज्यामुळे तुमच्या करिअरला नवीन दिशा मिळू शकते. वरिष्ठांशी संबंध सुधारतील आणि त्यांच्याकडून सहकार्यही मिळेल. व्यावसायिकांनी या महिन्यात व्यवसायावर अधिक लक्ष केंद्रित करावे. नवीन योजना तयार करण्यासाठी आणि अंमलात आणण्यासाठी हा चांगला काळ आहे. एंजल नंबरच्या प्रभावामुळे सरकारी किंवा मोठ्या संस्थांकडून नवीन कामे मिळण्याची शक्यता आहे. शत्रू किंवा विरोधक या महिन्यात तुमच्या कामात अडथळा आणण्याचा प्रयत्न करू शकतात, पण तुमच्या संयमामुळे आणि योग्य नियोजनामुळे ते यशस्वी होणार नाहीत. आर्थिक बाबतीत हा महिना स्थिर आहे. उत्पन्नाचे स्रोत मजबूत राहतील. कौटुंबिक जीवनात या महिन्यात तुम्ही अधिक जबाबदार आणि काळजी घेणारे असाल. कुटुंबातील सदस्यांसाठी वेळ काढणे महत्त्वाचे आहे. विद्यार्थ्यांसाठी हा महिना अभ्यासात अधिक लक्ष केंद्रित करण्याचा आहे. स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळविण्यासाठी तुम्हाला अधिक कठोर परिश्रम आणि नियोजनबद्ध अभ्यास आवश्यक आहे. या महिन्यात तुम्हाला गुडघे, हाडे किंवा सांधेदुखीचा त्रास होऊ शकतो. जुनाट आजार पुन्हा डोके वर काढू शकतात. कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी युक्त आहार घेतल्यास त्याचा तुम्हाला खूप फायदा होईल. कुंभ राशी, या महिन्याचा तुमचा एंजल नंबर आहे अकरा. हा शुभ नंबर तुम्हाला तुमच्या उच्च ध्येयांवर लक्ष केंद्रित करण्यास मदत करेल. नोकरी करणाऱ्यांसाठी हा महिना नवीन कल्पनांना प्रोत्साहन देणारा आहे. तुमच्या नाविन्यपूर्ण विचारांमुळे तुम्हाला कामाच्या ठिकाणी नवीन प्रकल्पांवर काम करण्याची संधी मिळेल. टीमवर्क आणि सहकाऱ्यांशी असलेले चांगले संबंध तुम्हाला नक्की यश मिळवून देतील. व्यावसायिकांनी या महिन्यात नवीन तंत्रज्ञानाचा वापर करण्यावर जास्तीत जास्त भर द्यावा. सोशल मीडिया मार्केटिंग वाढविल्यास व्यवसायात नक्कीच वाढ होईल. नवीन ग्राहक मिळविण्यासाठी नाविन्यपूर्ण कल्पनांचा वापर करा. शत्रू किंवा विरोधक या महिन्यात तुमच्यावर टीका करण्याचा प्रयत्न करू शकतात. एंजल नंबरच्या प्रभावामुळे त्यांनी केलेल्या टीका नक्कीच निष्प्रभ ठरतील. आर्थिक बाबतीत हा महिना मध्यम स्वरूपाचा आहे. उत्पन्नाचे स्रोत स्थिर राहतील, पण अनपेक्षित खर्च कमी करावे लागतील. कौटुंबिक जीवनात मित्र आणि नातेवाईकांना महत्त्व द्याल. मुलांशी असलेले संबंध अधिक मैत्रीपूर्ण होतील. घरात नवीन विचार किंवा बदलांना स्वीकारण्याची तयारी ठेवा. विद्यार्थ्यांसाठी हा महिना नवीन संकल्पना शिकण्याचा आहे. ग्रुप स्टडी आणि ऑनलाईन शिक्षणामुळे तुम्हाला फायदा होईल. या महिन्यात तुम्हाला घोट्याशी संबंधित समस्या, रक्तदाब किंवा मज्जासंस्थेशी संबंधित किरकोळ त्रास होऊ शकतो. नियमित व्यायाम करा आणि ताणतणाव कमी करण्याचा प्रयत्न करा. मीन राशी, या महिन्याचा तुमचा एंजल नंबर आहे सात. हा शुभ नंबर तुम्हाला नवीन गोष्टी शोधण्यास व आत्मविश्वास वाढविण्यास मदत करेल. नोकरी करणाऱ्यांसाठी हा महिना संमिश्र परिणाम देईल. कामाच्या ठिकाणी काही भावनिक चढउतार येऊ शकतात. इतर सहकाऱ्यांशी सहानुभूतीपूर्वक वागल्यास चांगले संबंधही निर्माण होतील. व्यावसायिकांनी या महिन्यात त्यांच्या अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवूनच निर्णय घ्यावेत.
तसेच अनावश्यक व्यावसायिक स्पर्धेमध्ये उतरणे टाळणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. शत्रू किंवा विरोधक या महिन्यात तुमच्या भावनिक बाजूचा फायदा घेण्याचा प्रयत्न करू शकतात. त्यांच्या नकारात्मक प्रभावापासून स्वतःला दूर ठेवण्यासाठी हा एंजल नंबर तुम्हाला खूप मदत करेल. आर्थिक बाबतीत हा महिना मध्यम स्वरूपाचा आहे. अनपेक्षित खर्च किंवा काही आर्थिक नुकसान होण्याची शक्यता दिसत आहे, त्यामुळे खर्चाचे नियोजन अगदी महत्वाचे आहे. सामाजिक किंवा धार्मिक कार्यावर काही खर्च होऊ शकतो. या महिन्यात तुम्ही कुटुंबातील सदस्यांच्या गरजा समजून घ्याल आणि त्यांच्याशी भावनिकरित्या जोडले जाल. विद्यार्थ्यांना अभ्यासात एकाग्रता राखण्यासाठी शांत वातावरणाची आवश्यकता आहे. उच्च शिक्षणासाठी नवीन संधी तुम्हाला मिळू शकतात, पण त्यासाठी योग्य मार्गदर्शन तुम्हाला घ्यावे लागेल. या महिन्यात तुम्हाला पाय, घोटे किंवा रोगप्रतिकारक शक्तीशी संबंधित समस्यांचा त्रास होऊ शकतो. भरपूर पाणी प्या आणि संसर्गजन्य आजारांपासून स्वतःला दूर ठेवण्याचा प्रयत्न करा. अशा नियमित दैनिक, साप्ताहिक, मासिक आणि वार्षिक राशी भविष्य जाणून घेण्यासाठी, त्याचबरोबर इतर ज्योतिषशास्त्रीय माहितीसाठी आमच्या Shree Datta FalJyotish - Easy Astrology या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आमचे हे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमचे मित्र, सहकारी, नातेवाईक यांच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. आणि हो, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.